नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. इकडे बघा, मस्त अशा थंडगार वातावरणात गरमागरम दाळ ढोकळी तयार झालेली आहे. आता ही दाळ ढोकळी आहे तरी काय, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. त्यामुळे व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं डाळ ढोकळीचं साहित्य घेतलेलं आहे. इथे बघू शकता, इथं मी कणिक भिजवून घेतलेली आहे. आपण जी चपात्यासाठी कणिक वापरतो तीच आहे. कढीपत्ता आहे, इथं जाडसर कच्चे शेंगदाण्याची भरड केलेली आहे. इथं दोन प्रकारच्या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, मूग डाळ आणि मसूर डाळ. कोथिंबीर आहे, ठेचलेला लसूण घेतला आहे, लाल तिखट, काळं तिखट, हळद, जिरे आणि मोहरी आणि मीठ. हे असं डाळ ढोकळीचं साहित्य घेतलेलं आहे. आता डाळ ढोकळीला आपल्या इकडं काय म्हणतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला हाईप सुद्धा करायला विसरू नका. इकडे बघू शकता, कढईमध्ये आपण कढई गॅसवरती ठेवली, कढईमध्ये घातलं फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. लगेच त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की लगेच त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे तेलामध्ये, नाहीतर मोहरी कच्ची राहिली की दाताखाली आली की ती कडकड वाजते. आणि आता घालूया या फोडणीमध्ये ठेचलेला लसूण. लगेच यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. हे बघा, तर सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा आहे फोडणीमध्ये, बघू शकता. हे बघा, इथं आपण फोडणी तयार केलेली आहे. लगेच यामध्ये आपण जाडसर वाटून घेतलेली जी भरड करून घेतलेली आहे शेंगदाण्याची, ती शेंगदाणे घातलेले आहेत. हे बघा, लगेच यामध्ये आपण शेंगदाणे घातले. सगळे फोडणीमध्ये व्यवस्थित असे भाजून घेऊया. इथं मी मसूर डाळ आणि मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, दोन्ही समप्रमाणात घेतली. तुम्ही यातली एकही वापरली तरी सुद्धा चालेल. आता ही डाळ फोडणीमध्ये घालूया. हे बघा, मस्त असं फोडणीमध्ये घालून याला हलवायचं आहे. एकदम मस्त अशी फोडणी तयार होते. आणि आता यामध्ये घालूया हळद. लगेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली यामध्ये. हे बघा, सगळी फोडणी मस्त अशी झालेली आहे. लगेच थोडंसं काळं तिखट घालायचं, एक चमचा लाल तिखट घालायचं आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. हे बघा, मस्त सगळी फोडणी तयार झाली. आता यामध्ये ओतायचं आहे पाणी. फोडणीमध्ये सगळ्या पाणी ओतलेलं आहे. तर डाळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरायची आहे. मी इथं मूग डाळ आणि मसूर डाळ वापरली. तर दाळ ढोकळी बनवताना ना आपल्या आवडीप्रमाणे डाळ वापरायची आहे. हे बघा, तर इथं मी आवडीनुसार पाणी घातलेलं, म्हणजे एक तांब्या ते 1.5 तांब्या पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं. याला चांगली उकळी काढून घ्यायची. चांगली उकळी काढून यामधली जी आपण घातलेली डाळ आहे ना, ती डाळ थोडीशी शिजवून घ्यायची आहे. या पाण्यामध्ये मस्त अशी उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत इकडं आपण जी मळून घेतलेली कणिक आहे ना, हे बघा, त्यातला एक गोळा काढून घेतला आणि त्याची आता मस्त अशी पारी म्हणजे चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, तर पिठामध्ये बुडवला आणि आता पिठात पीठ लावून लावून याला व्यवस्थित असं लाटून घेऊया. चपाती पातळच लाटायची आहे, जाडसर चपाती लाटायची नाही. बघा थंडीच्या दिवसामध्ये ना गरमागरम काहीतरी पटकन पोटभरीचं खायचं असतं किंवा संध्याकाळी ना स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आलाय, तर अशा वेळेस ना ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता आपल्याकडे याला काय म्हणतात ते पुढे 1-2 मिनिटातच तुम्हाला मी सांगणार आहे काय म्हणतात याला. सगळी चपाती लाटून घेतलेली आहे, याला आता कट करून घ्यायचं आहे. तर चाकू घेतला मी इथं, हे बघा चाकूच्या साहाय्याने हव्या त्या आकारानं इथं आपण ही सगळी चपाती कट करून घ्यायची आहे. हवा तो आकार याला द्यायचा आहे. चौकोनी द्या, त्रिकोणी द्या किंवा कापण्यासारखा जरी आकार दिला तरी सुद्धा खूप दिसायलाही छान दिसतं आणि खाताना सुद्धा खूप भारी लागतं. तर बारीक मोठा आकार हा आपल्या आकार म्हणजे आपल्या आवडीनुसार करायचा आहे. हे बघा मस्त. तर आज आपण बनवतोय आपल्याकडं झटपट आणि तोंडाला चव नसताना आपण ज्यावेळेस करतो ते गरमागरम पोटभरीच्या चकोल्या. तर आपल्याकडे याला चकोल्या म्हणतात, गुजरातीमध्ये याला दाळ ढोकळी म्हणतात. तर इथं मी आपली फोडणी जी आहे ती तयार करून घेतलेली, मस्त अशी उकळलेली आहे. आता या फोडणीमध्ये तयार करून घेतलेल्या, लाटून घेतलेल्या सगळ्या चकोल्या घालायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. पारंपरिक पदार्थ आहे, खूप भन्नाट लागतो, तोंडाची चव गेले लगेच चकोल्या करा. पोटभरीचं काहीतरी करायचं, स्वयंपाक करायचा कंटाळा आलाय, चकोल्या करा. तर आपल्याकडं धडधडीत नाव आहे याला चकोल्या. बऱ्याच ठिकाणी बरेच वेगवेगळे नावं आहेत याचे. गुजरातमध्ये याला दाळ ढोकळी म्हणतात, तर मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये याला वरणफळं म्हणतात. तर आपल्याकडं तर मस्त असं चकोल्या नाव आहे. एकदम भन्नाट अशा मी चकोल्या बनवलेल्या आहेत, बघू शकता. आता याला व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे आणि लगेच गरमागरम मी खायला सुरुवात करणार आहे. आता काय करतात, थंडी तर खूप वाजते, गरमागरम पोटभरीचं काय करायचं आणि झटपट पण तयार झालं पाहिजे. मग काय, लगेच चकोल्या बनवायला घेतल्या आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये चकोल्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघा किती मस्त अशा शिजलेल्या आहेत चकोल्या, बघू शकता. ऑलमोस्ट इथं चकोल्या शिजत आलेल्या आहेत मस्त. हे बघा खूप छान लागतात, गरमागरम खायच्या आहेत, गरमागरम एन्जॉय करायच्या आहेत, मस्त लागतात. यामध्ये तुम्ही खोबरं, ओलं नारळाचा किस सुद्धा घातला तरी सुद्धा खूप भारी लागतात. हे बघा मस्त एकदम फटाफट आणि भन्नाट अशी इथं चकोल्या कशा बनवायच्या किंवा चकोल्याची रेसिपी मी माझ्या पद्धतीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. हे बघा सगळ्या चकोल्या शिजलेल्या आहेत, एकदम फटाफट अशी आपली चकोल्याची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटते आवर्जून सांगत जा आणि हो नक्की ट्राय करा. इथं आपल्या चकोल्या तयार झालेल्या आहेत, आपण लगेच सर्व करायला घेऊया. हे बघा तर काय होतंय, बऱ्याच वेळेला ना संध्याकाळी स्वयंपाक काय करावं समजत नाहीये. सकाळची उरलेली कणिक असेल किंवा सकाळीसुद्धा तुम्ही असा हा गरमागरम पदार्थ करून खाऊ शकता. तोंडाला ज्यावेळेस चव नसते ना तर त्यावेळेस अशा पद्धतीने चकोल्या नक्की करा. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये दुसरा काय बेत न करता फक्त चकोल्या जरी बनवल्या तरीसुद्धा बाकीचा स्वयंपाक करायची गरज पडत नाही. तर इथं गरमागरम चकोल्या मी सर्व केलेल्या आहेत. वरून घालते थोडीशी कोथिंबीर आणि बघा या गरमागरमच खायला खूप भारी लागतात. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हे मला कमेंट करून सांगायचं आहे. तर एकदम भन्नाट अशा गरमागरम दाळ ढोकळी, चकोल्या किंवा वरणफळं इथं तयार झालेली आहेत. काहीही नाव द्या, महाराष्ट्रीयन पद्धतीनं आमच्याकडं बेसिकली चकोल्या म्हणतात. तर आपल्या चकोल्या गरमागरम तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असेल ना व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खायचं आहे आणि मजेत राहायचं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.